हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन ब्लॉग पाहत राहा. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा म्हणजे शेवटचा गुरुवार आहे. तर तिसऱ्या गुरुवारी आमच्या इथे ना बिल्डिंगमध्ये सर्वांनी उद्यापन केलेलं आहे. सर्वांना विचारलं, गुरुजींना पण विचारलं, तर आज ना एकादशी असल्यामुळे मग ते बोलले तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करा, मग केलेलं आहे. तर आज देवाला गूळ खोबऱ्याचा किंवा गूळ शेंगदाण्याचा लाडू असाच नैवेद्य दाखवायचा आहे. तरी पण दिवसभर उपवास आहे, त्याच्यामुळे मी भात, भरलेली भेंडी, मटर आणि बटाट्याची भाजी, चपाती असं जेवण बनवणार आहे. आता सायंकाळचे 7 वाजलेले आहेत, पूजा करायची आहे. तर माझी आई पण सायंकाळीच करायची आणि मी पण मग सायंकाळीच पूजा करते. तर दिवसभर उपवास केलेला आहे. आजचा व्लॉग खूप छान इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. दुपारी ना शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले, गूळ बारीक करून घेतला आणि आज ना गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवायचे होते. अभंग आणि आदर्शला ना खूप आवडतात गूळ शेंगदाण्याचे लाडू आणि माझा पण उपवास होता, मग फळं आणि एखादा लाडू मी पण खात असते. देवासाठी पण नैवेद्य दाखवायचा होता लाडूचा, त्याच्यामुळे मी बनवत होते. आणि मी बनवेपर्यंत पण आदर्श थांबत नव्हता, सारखं म्हणत होता आई झालं का, आई झालं का. हे पहा.
लालू लालू मम्मी.
इकडं बघा, आवडतोय का रे शेंगदाण्याचा लाडू ना? कसा बनलाय?
छान.
खाऊन बघू दे आता, सांग.
मस्त बनलाय, मस्त.
आज ना मी लवकरच स्वयंपाकाला लागले. मटार आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. लसूण ठेचून घेतला, त्यानंतर कांदा टोमॅटो कट करून घेतला. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलं, जिरी मोहरी टाकली आणि जिरी मोहरी छान तडतडल्यानंतर त्याच्यात लसूण टाकला. लसूण ब्राऊन झाला की कढीपत्ता टाकला आणि त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा पण छान फ्राय होऊ दिला, हलवून घेतला व्यवस्थित आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो पण छान हलवून गाळ होईपर्यंत छान टोमॅटो शिजू द्यायचा, म्हणजे भाजीला छान चव लागते. आणि टोमॅटो गाळ झाल्यानंतर त्याच्यामध्ये जगभरातले सर्व मसाले घातलेले आहेत, जसं की 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काळा मसाला, हे सगळे मसाले घातलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकून हे सर्व मी झाकून ठेवलेलं आहे.
आता ना आपण उघडून पाहूया आणि आ हा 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 मसाल्याचा इतका छान सुगंध येत आहे. तर मसाले छान परतले गेलेले आहेत, तेल सुटलेलं आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे मसाले ना करपत नाही, छान शिजले जातात. तर यामध्ये आपण मटार टाकूया आणि मटार टाकून 5 मिनटं वाफ देऊन घेतलेली आहे, मटार शिजवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण आता बटाटा टाकूया आणि बटाटा टाकल्यानंतर पण मी 5 मिनटं वाफ देऊन घेतलेली आहे बटाट्याला आणि त्याच्यानंतर गरम पाणी टाकलेलं आहे पहा. तर आम्ही ना शक्यतो भाज्यांना शेंगदाण्याचंच कूट वापरतो, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं कूट पण घातलेलं आहे. आणि हे पहा आता भाजी छान शिजत आलेली आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर आपली छान छान टेस्टी अशी मटार बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे.
रेती रेती.
टेस्टी टेस्टी छान छान आहे ना भाजी आता बनवून तयार झालेली आहे. एका साईडला कुकर लावलेला आहे. भरली भेंडी बनवायची आहे आपल्याला. तर हे पहा मी अशा प्रकारे भेंडी कट करून घेतलेली आहे. आत्ता मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे आणि सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे खोबरं टाकून असं जाडसर असा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि सुरुवातीला जिरे मोहरी छान तडतडू दिली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता लसूण टाकलेला आहे. लसूण आता छान फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आणि त्याच्यावरती जी भेंडी आपण कट करून घेतलेली आहे ती भेंडी टाकून छान फ्राय करून घेतली तेलामध्ये. तर 5-10 मिनटं छान फ्राय करून घ्यायची. तर मी भेंडीमध्ये ना थोडंसं लिंबू टाकते, त्यामुळे भेंडीना चिकट होत नाही आणि चवीला पण खूप छान लागते. तर बरेच जण आमचूर पावडर किंवा आमसूल पावडर पण टाकतात भेंडीमध्ये, तर कसं चव छान लागते भेंडीची त्यामुळे. आणि जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे मिक्सरवरती तो मसाला टाकलेला आहे आणि मसाला टाकून पण 5-10 मिनटं छान मी भेंडी परतून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपली यमी यमी टेस्टी टेस्टी भरली भेंडी तयार झालेली आहे पहा. पूजा झालेली आहे पहा. आता सायंकाळचे 7 वाजलेले आहे, पाठीमागं दिसत आहे.
आई मला आई मला मला दाखव.
तुला दाखवू. आणि हा आदर्श आहे पहा, हा अभंग आहे.
पोथी वाचायची राहिलेली आहे आणि आरती करायची राहिलेली आहे. श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पूजा झाली, पोथी वाचून झाली, त्यानंतर आरती केली. सुरुवातीला गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीची आरती केली आणि देवीला नैवेद्य दाखवला. आज गूळ आणि शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवला. मनोभावे नमस्कार केला आणि म्हटलं, श्री लक्ष्मी माता तुमची अशीच कृपा सदैव आमच्यावर राहू दे.
हाय पेन, पूजा झालेली आहे.
पूजा झालेली आहे आता.
आता आपण जेवण करून घेऊ. आता जेवण केलंय.
काय काय आवडलं तुला जेवायला?
भेंडीची भाजी.
पुढं बघ.
भेंडीची भाजी,
लाडू शेंगदाण्याचे,
लाडू आणि
भात,
मेथीची भाजी आणि भात,
भात, चपाती सगळं आवडलं ना पिल्लूला? सगळं आवडलंय. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.
Bye बाय.
तोपर्यंत.